जिल्हा पोलीस दलाचे अ, सन्माननीय आदरणीय पोलीस अधीक्षक अ, श्री तुषार दोशी सर, त्याचबरोबर ॲडिशनल एस पी मॅडम, त्याचबरोबर डीवायएसपी सर यांनी या गुन्ह्याकरता आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. हा गुन्हा तांत्रिक विश्लेषण, त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेरे आणि घटनास्थळावर सापडलेली या आरोपीने वापरलेली हुडी, ज्याच्यावर "When granted everything you can do anything", म्हणजेच थोडक्यात जेव्हा नियतीला सर्व काही मान्य असते त्यावेळी तुम्ही काही करू शकत नाही, अशा पद्धतीने लिहिलेली ही जी काही हुडी प्राप्त झालेली होती आणि या हुडीवर लिहिलेल्या या वाक्य अ, प्रचाराप्रमाणेच हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. या आरोपीने अत्यंत हा गुन्हा अ, केलेला आहे. या गुन्ह्यातील तपासाच्या अनुषंगाने अशी माहिती निष्पन्न झालेली आहे की हा गुन्हा करण्याचा जो मुख्य उद्देश होता तो म्हणजे चोरी करणं होता. थोडक्यात या वृद्ध महिलेला घरात एकटी बघून या आरोपीने या घरामध्ये प्रवेश केला आणि त्या वृद्ध महिलेचे दागिने, त्याचबरोबर रोख रक्कम चोरल्याच्या अनुषंगाने काही प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली आहे. अ, त्याचबरोबर हा गुन्हा दोन महिन्यानंतर उघडकीस आल्याची कारणं बरीच सारी आहेत, कारण हा गुन्हा घडल्यानंतर या आरोपीने सर्व अ, त्या ठिकाणचे सर्व पुरावे वगैरे काही नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला होता. त्यामुळे हा गुन्हा खूप अ, वेगवेगळ्या अँगलनी आणि वेगवेगळ्या लोकांकडे चौकशी करून आणि फायनली काही महत्त्वाच्या पुराव्याच्या आधारे आम्ही या आरोपीपर्यंत पोहोचलेलो आहोत. या आरोपीला काल रोजी अटक करून माननीय न्यायालयात याला अ, पोलीस कस्टडी रिमांड करता नेले असता या आरोपीची नऊ दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. या संपूर्ण घटनेच्या अनुषंगाने मी अ, मानवासियांना, त्याचबरोबर सर्व नागरिकांना फक्त एवढंच आवाहन करतो किंवा अ, अधिकृत अशी माहिती देतो की अ, कोणत्याही अनोळखी व्यक्तीला आपल्या घरामध्ये अ, प्रवेश देऊ नका. त्याचबरोबर वृद्ध नागरिक घरामध्ये असतील किंवा कुठं बाहेर जाणार असतील तर त्यांना याबाबत अ, माहिती द्या किंवा अ, ज्या महिला विविध सणांच्या अनुषंगाने किंवा विविध कार्यक्रमाला गेल्यानंतर जे काही दागदागिने वगैरे घालतात तर त्यांना त्यांच्या दागिन्यांची काळजी घ्यायला सांगा. अ, या गुन्ह्याच्या अनुषंगाने अ, आणखीन अ, तपास चालू आहे. वेगवेगळे मुद्दे याच्यामध्ये आणखी जसे जसे समोर येतील त्या अनुषंगाने आम्ही अ, अधिक माहिती आपणास देत जाऊ. अ, सद्यस्थितीला तरी हा आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि या आरोपीच्या या त्यांनी केलेल्या खुनाच्या अनुषंगाने आणखी कोण साथीदार आहेत का, किंवा हा खून करताना किंवा हा खून केल्यानंतर हा दोन महिने कुठं कुठं फरार होता किंवा हा कुठं होता, या अनुषंगाने सुद्धा आणखी अधिकृत माहिती घेण्याचं काम चालू आहे. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.